मुंबईच्या KEM रुग्णालयाबाहेर ठाकरे गटानं आंदोलन केलंय. इंग्रजी बोर्ड काढले नसल्यानं ठाकरे गट आक्रमक झाला. रुग्णालयाच्या गेटला कार्यकर्त्यांनी काळं फासून आंदोलन केलंय. मराठीचा अपमान केल्याचा आरोप ठाकरे गटानं केलाय.
ठाकरे यांचा उद्धव साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब.
अरे आवाज कुणाचा? आवाज.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मुंबईच्या KEM रुग्णालयाबाहेर ठाकरे गटानं आंदोलन केलंय. इंग्रजी बोर्ड काढले नसल्यानं ठाकरे गट आक्रमक झाला. रुग्णालयाच्या गेटला कार्यकर्त्यांनी काळं फासून आंदोलन केलंय. मराठीचा अपमान केल्याचा आरोप ठाकरे गटानं केलाय.
ठाकरे यांचा उद्धव साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब.
अरे आवाज कुणाचा? आवाज.